नमस्कार, मी अश्विनी सातवडोके. काही दिवसांपूर्वी या राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी एका प्रश्नाला उत्तर देताना प्रतिप्रश्न केला, कोण हर्षवर्धन सपकाळ? तर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे आता माझ्यासोबत आहेत आणि आपण आता त्यांच्याशी राजकारणावरती काँग्रेसबद्दल सविस्तर गप्पा मारणार आहोत. तुमचं एल एस मराठीमध्ये स्वागत. या राज्याचे मुख्यमंत्री तेही मोठ्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत आणि आता या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, पण या देशातला सर्वात जुना पक्ष काँग्रेस, ज्याचं तुम्ही आता राज्याचं नेतृत्व करताय, तर ते फडणवीस विचारतायत कोण हर्षवर्धन सपकाळ?
मला त्यांनी ओळखावं असा काही माझा कुठलाही हट्ट नाही. मी एक कार्यकर्ता आहे, त्यामुळे त्यांनी ओळखलं पाहिजे, त्याच्याशी काही मला विशेष करून देणं घेणं नाही. माझी जी दिशा आहे वैचारिक आणि जी लढाई आहे ती मी लढत राहणार आहे. मला न ओळखण्याच्या अनुषंगानं कटाक्ष करताना मी जे काही मांडतोय, बोलतोय, त्यांना उत्तर त्यांच्याजवळ नाही आणि त्याला बगल देण्याचा त्यांचा एक फार सुंदरसा तो प्रयत्न आहे. मात्र त्यांनी या महाराष्ट्रामध्ये गुंडागर्दी कोण वाढवतंय ते ओळखावं. त्यांनी त्यांचे दिलेले जे काही आश्वासन आहेत त्या सगळ्या आश्वासनांच्या अनुषंगानं त्यांनी ते ध्यानात ठेवावं, लक्षात ठेवावं. आणि याआधी त्यांचे जे वक्तव्य होते त्या वक्तव्यांना ते विसरलेले आहेत, त्यामुळे मलाही विसरले, त्यात विशेष काही नाही. कारण त्यांनी सर्वात आधी एक घोषणा केली होती, एक त्यांचं वक्तव्य होतं की जोपर्यंत वेगळा विदर्भ होणार नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही. मात्र त्यांनी लग्नही केलं, तेही ते विसरलेत. नंतर त्यांनी सांगितलं होतं की राष्ट्रवादीसोबत युती नाही, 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 त्या राष्ट्रवादीसोबतही त्यांनी युती केली. दुसरं, अजित पवारांना मी जेलमध्ये पाठवेल आणि चक्की पिसिंग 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 त्यांच्या मांडीला मांडीला आज ते बसलेत, तेही ते विसरलेत.
म्हणजे त्यांच्याकडे बैलगाडी भरून पुरावेही होते.
त्यांच्याजवळ बैलगाडी भरून पुरावे होते, सिंचन घोटाळा सत्तर हजाराचा तोही त्यांना होता. तर एक दिंडी त्यांनी काढली होती आणि त्या दिंडीमध्ये टाळ वाजवत असताना त्यांनी शेतकऱ्याच्या कापसाला दहा हजार रुपये भाव देऊ, सोयाबीनला आठ हजार भाव देऊ हे सांगितलं होतं, तेही ते विसरलेले आहेत. लाडक्या बहिणीचे दीड हजाराचे एकवीसशे करू, ते ते विसरलेले आहेत. त्यासोबतच शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी करू, तेही ते विसरलेले आहेत. अनेक जातींच्या आरक्षणाची पहिली स्वाक्षरी पहिल्या कॅबिनेटमध्ये तो निर्णय घेईल, तेही सगळे ते विसरलेले आहेत. त्यामुळे एवढं सगळं विसरण्याची त्यांना सवय असल्यामुळे ते माझ्यासारख्या किरकोळ माणसाचं नाव विसरले असतील याच्यात अजिबात आश्चर्य नाहीत. मला विसरलं तरी चालेल, मात्र हे सर्व जे ते बोलले होते हे त्यांनी ध्यानात ठेवावं. एवढं शंखपुष्पी माझी जरूर शिफारस त्यांना आहे.
अगदी महत्त्वाचं म्हणजे त्यांनी मुख्य प्रश्न जे आहेत ज्याचं त्यांनी आश्वासन दिलं होतं ते लक्षात ठेवावं असं तुम्ही म्हणतात. खरं तर तुम्ही जेव्हा काँग्रेसचं प्रदेशाध्यक्षपद स्वीकारलं तेव्हा आणि आत्ता एकूणच राज्यातली जी राजकीय परिस्थिती आहे ती सर्वांना आता ज्ञात आहे. काल ज्या निवडणुका पार पडलेल्या आहेत, अनेक कालावधीनंतर ह्या निवडणुका पार पडल्या, पण या निवडणुकांच्या दरम्यान जे काही प्रकार झालेत ते लोकशाहीमध्ये यापूर्वी अशा पद्धतीने घडले नव्हते. आणि त्याच्यानंतर दुपारच्या वेळेस मतदान सुरू असताना न्यायालयाचा एक निर्णय येतो आणि मतमोजणी पुढे ढकलली जाते. हे जे काही चाललेलं आहे ते लोकशाहीला, घटनेला धरून चाललंय असं वाटतं?
नाही, ते हे स्पष्ट आहे की जे चाललंय ती अंधाधुंदी चालली आहे. राहुल गांधी हे सर्व सांगत होते त्यावेळेस राहुल गांधींना द्रोही हा शब्द वापरला जात होता. आज राहुल गांधी जे म्हणत होते तेच आता devendra fadnavis स्वतः बोलतात आहे. त्यामुळे निवडणूक आयोग जो आहे हा निवडणूक आयोग कठपुतली झालेला आहे आणि सत्ताधारी जे आहेत ते त्याचं ऑपरेटिव्ह सर्व गोष्टी करतात आहे. कालच्या निवडणुकीत पंचवीस ठिकाणी हिंसाचार झाले, बोगस मतदार ठिकठिकाणी पकडले गेले आणि या सर्व एकंदरीत स्थानिक स्वराज्य संस्थांची जी एक सभ्यतेची, आपुलकीची आणि मिळून मिसळूनची जी एकंदरीत परंपरा आहे ती परंपरा खंडित केलेली आहे. नेमकं चाललंय काय, तर ही लोकशाही जी आहे ही गुंडाळून ठेवण्याच्या दिशेनं भारतीय जनता पक्ष हा हुकूमशाहीकडे चाललेला आहे आणि दुसऱ्या बाजूला त्याची फार मोठी किंमत ही समाजाला आणि देशाला चुकवावी लागणार आहे, कारण ही अराजकतेकडे वाटचाल आहे.
पूर्वी उत्तर प्रदेशातल्या राजकारणामध्ये ह्या घटना घडत होत्या, सिनेमांच्या माध्यमातून त्या सर्वांपर्यंत पोचत होत्या. महाराष्ट्रामध्ये तो पॅटर्न आलाय, रुजवला गेलाय असं वाटतं या सगळ्या परिस्थितीकडे पाहता?
नाही, रुजवण्याचा प्रयत्न आहे, मात्र महाराष्ट्रात तो रुजणार नाही. काल बघितलं असेल की काल अनेक ठिकाणी नागरिकांनी येऊन बोगस वोटिंगच्या संदर्भामध्ये ॲजिटेशन केलेलं आहे. त्यामुळे आपण पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो, शिवशाहू फुले आंबेडकर म्हणतो, वारकरी संप्रदायाचा असणारा आपल्याला जो वारसा आहे तो आपण सांगतो, शिवाजी महाराजांचं स्वराज्याची संकल्पना आपली आहे आणि या सगळ्या गोष्टींमध्ये महाराष्ट्राच्या गळी हा गायपट्ट्यातला जे तत्त्वज्ञान आहे आणि तिथली जी प्रॅक्टिस आहे ती उतरवणे शक्य नाही. आणि आता हा शेवटचा अंक जो आहे भारतीय जनता पार्टीच्या एकंदरीत मोटस ऑपरेंडीचा, हा आता शेवटचा अंक सुरू झालेला आहे. यामध्ये या सर्व गोष्टींच्या सोबत मोठ्या प्रमाणावर भारतीय जनता पक्षाने जो भ्रष्टाचार केला आहे त्यातून पैसा फेक तमाशा देख नावाचं वग हा घेऊन ते तमाशा जो त्यांनी लावला आहे याचा धडा नागरिक शिकवल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास वाटतो.
तुम्ही आता खूप महत्त्वाचं विधान केलं की भाजपचा हा शेवटचा हे सुरू आहे, पण या सगळ्याला भाजपला तोंड द्यायला काँग्रेस तेवढी सक्षम आहे असं वाटतं? कारण की जे चित्र आता पाहतोय, नगरपरिषदा, नगरपंचायतीच्या निवडणुका झालेल्या आहेत, जिल्हा परिषद आहे, महापालिका आहेत, तुमच्याकडे लढण्यासाठी सक्षम उमेदवार, कार्यकर्त्यांची फौज आहे? कारण की असं एकंदरीत ग्राउंडला चित्र दिसतंय, काँग्रेसचे कार्यकर्ते त्यांच्यामध्ये विश्वास राहिलेला नाहीये. जेव्हा ते भेटतात किंवा ग्राउंडवरती आम्ही जेव्हा फिरतो, सक्षम आहेत, पण पक्षाचं तिकीट घेऊन लढलो तर निवडून येऊ याची खात्री नाहीये आणि त्यामुळे मग भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये चाचपणी हे कार्यकर्ते करतायत. हे का झालंय? कार्यकर्त्यांमध्ये विश्वास का नाही?
नाही, यात मुळात काँग्रेस आणि भाजप हे दोन विचार आहेत वेगवेगळे. आणि काँग्रेस जी आहे ती आयडिया ऑफ इंडिया काँग्रेसची जी आहे त्या आयडिया ऑफ इंडियावर काँग्रेस पुढे चालली आहे आणि त्यातून स्वातंत्र्याचा इतिहास आला, त्यातून संविधानही साकार झालं आणि आतापर्यंतचा विकास जो झाला ज्याच्यात सामाजिक न्याय, बंधुता, समता या सगळ्या गोष्टी या आपल्या ठिकाणी हा एक विचार काँग्रेस आहे. तर भारतीय जनता पक्ष हा प्रतिगामी स्वरूपाचा एक विचार आहे आणि मुळात या दोन पक्षांची जी लढाई आहे ती वैचारिक लढाई आहे. याला सत्तेच्या तराजूमध्ये ठेवून मोजणं हे संपूर्णतः चुकीचं आहे. आज काँग्रेसजवळ सत्ता नाही, सत्तेतले लोकही मस्तवाल झालेले आहेत, ते गब्बर झालेले आहेत, ते घाबरतात आहेत, ते पैशाने निवडणुकीचे संदर्भ ते बदलू पाहत आहेत. अशा वेळेस जो प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या मनात संभ्रम हा निर्माण होत असेल किंवा होतोय हेही मान्य आहे. मात्र शेवटी ही लढाई वैचारिक आहे आणि आमचा सेनापती जो आहे राहुल गांधी, हे ती वैचारिक लढाई पूर्ण ताकदीनिशी ते लढत आहेत. त्यामुळे आम्ही विजयी झालो नाही झालो हा विषय आउटघटकेचा आहे. मुळात आम्ही आमच्या तत्त्वज्ञानाला बांधील आहोत, आम्ही या संविधानाच्या संवर्धन संरक्षणाकरता बांधील आहोत आणि ही लढाई आम्ही लढत आहोत, ही मूळ प्रामुख्याने असणारी भूमिका आहे. दुसरा, निवडणुकीत जात आणि पैसा हा मोठ्या प्रमाणावर त्याला एक हाईक दिला जात आहे आणि त्या अनुषंगानं भारतीय जनता पक्षाच्या सोयीचे काही आकडे हे समोर येत आहे. शेवटी सत्ता आणि विचार यामध्ये सत्तेच्या अनुषंगाने जाण्याचे अनेक शॉर्टकट आहेत, मात्र काँग्रेसला आणि आमच्या पक्षाला अजिबात त्या शॉर्टकटनी हे जायचं नाही. नुकत्याच झालेल्या निवडणुकीच्या अनुषंगानं देखील आपल्याला या ठिकाणी मला सांगावं असं वाटतं की एकंदरीत जे साडेसहा हजार नगरसेवक पदाचे ज्या उमेदवार निवडणुका झाल्या त्यामध्ये आम्ही स्वबळावर पाच हजार नगरसेवक आमचे लढले. एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी नगराध्यक्ष पदाच्या निवडणुका झाल्या, त्या ठिकाणी आम्ही एकशे सत्तर ठिकाणी स्वबळावर आम्ही लढलेलो आहोत. आणि यामध्ये नेते सोडून जातात आहेत, ज्यांच्या ज्यांचे ईडीचे प्रकरण आहेत, जे घाबरतात, ज्यांना कुठे लालूच आहे, काँग्रेसने खूप काही दिलं मात्र आता संयम आणि संघर्ष आणि त्याग करण्याची भूमिका नाही, हे आम्हाला सोडून जातात आहे. हे सोडून जात असल्याने आम्ही कमजोर होत नाही आहे. हे सोडून जात असल्याने आम्हाला तिसरी चौथी फळी जी आहे ती वर काढता येते.
हे काँग्रेसमधले सरंजामी नेते बाहेर पडतायत कारण काँग्रेसचा एक लोकांमध्ये जेव्हा जातो तेव्हा लोक म्हणतात की बाबा काँग्रेस हा आत्ता नाही, तुम्ही जे आहेत तुम्ही संघटना काँग्रेसमधनं आलेला आहात, पण काँग्रेसचा जो एक सरंजामी चेहरा आहे आणि नेतृत्व जे आतापर्यंत मिळालं आहे तर त्याच्यामुळे पण काही फटका बसतोय किंवा लोकांमध्ये जायला काँग्रेसला आता अडचण येते, कारण काँग्रेस हा मासचा पक्ष आहे ना, लोकांचा पक्ष आहे. अजूनही जुन्या लोकांना किंवा अनेक माझी आजी किंवा त्या ज्या वयाच्या लोक आहेत ना की त्या हाताचा पंजा सांगतात. हे सगळं असताना काँग्रेस वरती आज ही वेळ का आलेली आहे? म्हणजे जेव्हा सत्तर वर्षामध्ये काय केलं काँग्रेसनं हा प्रश्न विचारला जातो त्यावेळेस काँग्रेसनं काय केलं हे सुद्धा काँग्रेसला सांगता आलेलं नाही, केलेलं असून.
काँग्रेसनी काय केलं हा प्रश्न एकीकडे हास्यास्पद आहे. कारण founder of the nation Pandit Jawaharlal नेहरूंपासून तर मनमोहन सिंगांसारखं माणसाचं योगदान जे भारत निर्माणामध्ये ते अनन्यसाधारण आहे. आता हा एक कुठेतरी एक आर्ग्युमेंट जी आहे ती एकदम व्यवहार व्यवसायाशी, म्हणजे माझं काय तेवढं सांग, ही भूमिका घेऊन आज वावरताना लोक दिसतात आहे.
हम्म
त्यामुळे आपण नागरिक आहोत म्हणून मतदार आहोत, पण आता नागरिक बाजूला ठेवून केवळ मतदार म्हणून तो आता बाजारात उभा आहे, विक्रीसाठी उभा आहे आणि खरेदी करण्यासाठी पण तो उभा आहे.
हम्म
त्यामुळे हा आजचा एक दौर आहे. काँग्रेस कमी पडलंय वगैरे असं नाही, मागे पलटून बघायला आपल्याला वेळ नाही. आणि ही काही पक्षाच्या आणि देशाच्या एकंदरीत वाटचालीचाच विषय नाही. आज वृद्धाश्रमातली संख्या वाढत चालली आहे, त्यामुळे आमचे वडील जे आहेत त्यांचा अभिमान बाळगणारी जी पिढी आहे ती आता गेली आहे आणि आपले पूर्वजच नालायक होते असं उथळ चर्चा करणारेही लोक मोठ्या प्रमाणात आढळून येतात. आता फास्ट फूडच्या काळात थोडं एक फास्ट जे होण्याचा प्रयत्न केला जातोय, त्यामुळे पाचशेच्या दोन नोटांमध्ये, मटणाच्या दोन बोटांमध्ये, दारूच्या एका चप्प्यामध्ये जे राजकीय व्यवहार जे होतात आहेत हे कुठेतरी आपल्या देशाचीच ही समस्या, ही पक्षाची समस्या नाही.
ही पक्ष
आणि आम्ही जो काम करतोय, आम्ही काही पूर्ण लोकांचं आम्ही जबाबदार आहोत ही हा आमचा मुद्दा नाही.
हम्म
काँग्रेस म्हणून आम्ही आमची लढाई लढणं हे आमचं कर्तव्य आहे. नागरिकांनी त्या लढाईत सहभागी झालं पाहिजे आणि हा देश म्हणून आपण सर्वजण पुढे जाऊ ही असणारी एकंदरीत भूमिका आणि ही मानसिकता काँग्रेसची आहे. आता उलट पक्षी हे उत्तर आम्हाला जे द्यावं लागतं ते कुठेतरी भारतीय जनता पक्षाचे लोक जास्ती निवडून येतात म्हणून. मग नरेंद्र मोदींनी काय केलं गेल्या अकरा वर्षात? दरवर्षी दोन कोटी रोजगार देणार होते, म्हणजे एव्हाना बावीस कोटी रोजगार त्यांनी उपलब्ध करायला पाहिजे, ते ते झाले नाही.
उपलब्ध करून हवे होते.
त्यानंतर न खाऊंगा न खाने दूंगा, वो भी खा रहे और सबको खिलाने वाले खिला भी रहे और जो खाने वाले थे उनको ला भी रहे, तेही झालं.
खाने दूंगा.
प्रत्येक माणसाच्या पंधरा खात्यात पंधरा लाख रुपये टाकण्याची बात होती, तेही चाललं गेलं. नोटबंदीतून दहशतवाद संपेल तो विषय हा राहिला नाही. शंभर स्मार्ट सिटी त्या पण कुठे झाला नाही.
रुपयाचं अवमूल्यन हे होत असताना कितना गिरोगे प्राईम मिनिस्टर हे कटाक्ष करणारे नरेंद्र मोदी हा आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील आपला रुपया हा सर्वात खाली हा गेलेला आहे.
हम्म.
त्यामुळे एकंदरीत त्यांचं योगदान काय आहे? आज मला माझ्याही देशाचे पंतप्रधान असताना त्यांच्याबद्दल धन्यवाद नागरिक म्हणून जर द्यायची तर कशात द्यायची? आणि ते जे सांगतात तीनशे सत्तर कलम रद्द केलं, अरे तीनशे सत्तर कलम जे रद्द केलं त्यानंतर का काश्मीरमधले काय बदल झाला?
हम्म.
ज्या गोष्टी काँग्रेसने आधीच केलेल्या होत्या त्याच गोष्टी जशा होत्या तशाच आज त्या ठिकाणी आहे.
त्या ठिकाणी आहेत.
राम मंदिराच्या अनुषंगानं त्याचा एक इतिहास आपल्या ठिकाणी एक कोर्टाचा झालेला निर्णय आहे, त्या अध्यायाला कसं बघायचा हा ज्याचा त्याचा हा दृष्टिकोन आहे तो असेल. आता पहलगाममध्ये तीनशे किलोमीटर दहशतवादी येतात, गोळीबार करून चालल्या जातात, त्यांचं रेखाचित्रही साधं मिळत नाही.
येत
पुलवामाच्या हत्याकांडामध्ये सुमो कुठून आली आर डी एक्स ते सापडत नाही. त्यामुळे एकंदरीत नरेंद्र मोदींच्या अकरा वर्षामध्ये काय झालं की दृष्टिकोनात आपले अर्थशास्त्र आता वाटचाल करत आहे की श्रीमंत अधिक श्रीमंत होत आहे, गरीब अधिक गरीब होत आहे. तर हे सर्व असणारं जे त्यांचं त्यांनी त्यांचा नाकर्तेपणा आहे, या नाकर्तेपणामध्ये केवळ त्यांच्या सीट निवडून येतात म्हणून काँग्रेसनी चा विचार पोहोचत नाही, याची तुलना करणं मला वाटतं हे अन्यायकारक आहे.
त्याची तुलना नाही, पण काँग्रेसचं पक्षीय राजकारण आणि संघटना काँग्रेस, तुम्ही आत्ता जे सगळं बोलताय तर ते संघटना काँग्रेस म्हणून जी बांधणी आहे त्यावरती सगळं बोलताय, परंतु इतकं सगळं वेगानं आपण ज्या वेगाची सगळं बोलतोय आणि ए आय या सगळ्या गोष्टी सगळ्या येत आहेत की त्या टेक्नॉलॉजीबद्दल सगळं बोलत असताना हे सगळं झपाट्यानं वाढतंय, म्हणजे मतदारांचं बदलतं किंवा एकूणच धार्मिक अस्मिता हे सगळं झपाट्यानं वाढत असताना पक्षीय काँग्रेस म्हणून तुम्हाला आव्हानं खूप मोठी आहेत, मग त्यासाठी संघटना काँग्रेस बांधण्यासाठी तुम्ही काम करताय. ही कसरत आहे असं वाटत नाही तुम्हाला की विचारावरती जे तुम्ही म्हणताय, पण आता कुणी गर्व से कहो मैं हिंदूच आहे हा जो एक ह्या सगळ्या माहोलामध्ये तुम्ही जे काम करायचं म्हणतात त्याचे रिझल्ट्स ह्या इतक्या लवकर मिळणं शक्य आहे असं वाटतं ह्या परिस्थिती बदलायला? म्हणजे परिस्थिती खूप लवकर दोन हजार चौदा नंतर बदलली, पण तुम्ही आता पुन्हा जे सगळं म्हणताय, ज्या पद्धतीने तुम्ही जाताय, तर त्याला वेळ काय?
मुळात नाही, दोन बाबी आहेत. एक तर वारसा आहे, या वारसामध्ये तथागत गौतम बुद्धांपासून तर वारकरी संप्रदाय थेट शिवशाहू फुले आंबेडकर एक संघर्षाचा जो ठेवा आहे, वारसा आहे, त्याच वारसाला पुढे घेऊन जाण्याचा आहे.
हा,
रेडीमेड स्वरूपाचं नाही. आपण जसं सरंजामशाहीचा मुद्दा सांगत असताना काँग्रेसवर स्वाभाविक स्वरूपाची टीका होते, मात्र ते सगळे सरंजाम जे आहेत ते भारतीय जनता पक्षाकडे सरकले आणि तिथले काँग्रेस मुक्त भारत करण्याच्या नादात आता जर मुख्यमंत्र्यांनी मागे वळून जर पाहिलं आणि देशातल्या पंतप्रधानांनी मागे वळून पाहिलं तर भारतीय जनता पक्षच काँग्रेस युक्त किती झाले दिसेल.
तिकडे गेलेत. हम्म
त्यामुळे सरंजामशाहीवर आमच्यावर तुम्ही हल्ला करता, मात्र ती सरंजामशाही त्यांच्याकडे सरकल्यानंतर त्यांचा आज उदो होतो होतोय. हा एक जो दृष्टिकोनातला जो एक अन्याय आहे आमच्यावरचा हा पण मला सविनय निदर्शनास आणायचा आहे. मात्र मूळ प्रश्न जो आपला आहे की हे कसं करणार, तर हे सगळं गेले, एवढी आव्हानं आहेत, तर त्यावर माझं सविनय आपल्याला सांगणं की फार मोठी संधी आहे आणि या संधीतूनच नवनिर्माण शक्य आहे. नाही तर इतके दिवस बऱ्याच जागा ज्या आहेत त्या अडकून पडलेल्या होत्या आणि आता या संधीचं सोनं कसं करता येईल हा पा प्रामाणिक प्रयत्न माझा माझ्या सवंगड्यांसह सर्व राहणार आहे.
खूप महत्त्वाचं ह्या सगळ्या गदारोळामध्ये म्हणजे पक्षातल्या कार्यकर्त्यांमध्ये पण एक मरगळ असताना प्रदेशाध्यक्ष म्हणतात की आम्हाला संधी आहे आणि या संधीचं सोनं जे आहे ते आम्ही करू. पण पुन्हा एकदा आतापर्यंत कार्यकर्ते असं म्हणतात की एक संघटना काँग्रेसमधले आम्ही जे तुम्हाला सोशल मीडियावरती पाहिलं, तुम्ही सतरंजीवरती झोपलेले आहात, तुम्ही आदिवासींसाठी, ते खरं तर तुमचा खूप जुना तो कार्यक्रम आहे, तो आत्ता सोशल मीडियाच्या माध्यमातून समोर आलेला आहे. पण या सगळ्यामध्ये तो वेग आपण पकडावा किंवा ती कसरत होतीये का नेमकी, किंवा पक्षातले हे जे काही तुम्ही बोलाल का नाही मला माहित नाही याच्यावरती, पण पक्षातले काही जुने लोक की जे सरंजामी मानसिकतेतनं अजूनही इथे आहेत, त्यांना स्वीकारायला किंवा त्यांच्याशी त्यांच्यासोबत काम करताना कार्यकर्ता म्हणून जमिनीवरती संघटनेमध्ये काम केलेला माणूस प्रदेशाध्यक्ष पदावरती आल्यानंतर या सगळ्यांशी काम करून घेतानाचे अनुभव काय आहेत किंवा काय त्याच्यामध्ये हे होतं?
दहा महिने माझ्या नियुक्तीला जवळपास होत आले आणि या दहा महिन्यामध्ये कुठेही काही तुम्ही कुरबुर ही ऐकली नाही, तशी घडली पण नाही. आणि सरंजामशाहीच्या अनुषंगानं जी टीका होते आहे त्या टीकेतलं काही परिवार आहेत ज्यांचं महाराष्ट्राच्या निर्माण निर्मितीमध्ये मोठं योगदान आहे. ते शैक्षणिक संस्थांच्या सहकाराच्या माध्यमातून असेल, अलीकडच्या काळात त्यांना सरंजामशाही नावाचा एक शब्द चिटकला आहे, मात्र त्यांचंही एक असणारं योगदान जे आहे हे महत्त्वाचं आहे. आणि जेव्हा महाराष्ट्राचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा त्याचा उल्लेख हा करावाच लागेल. आणि ही सर्व जी मंडळी जी आमच्यासोबत आहेत, जे गेले ते का बरं गेले हे मला वेगळ्याने सांगण्याची आवश्यकता नाही. तर ही एक फार मोठी एक आसेट आहे, ही फार मोठी एक जमेची बाजू काँग्रेसची आहे. दुसरा, मी जे काम करतोय त्यामध्ये सर्वांचं योगदान आणि मदत आहे, कुठे आडवाआडवी अनुषंगाचा हा विषय नाही. मुळात आता जो समाज बदलला आहे आणि आज कुठे ए आयच्या काळामध्ये आल्यानंतर निरेशन, नेरेटिव्ह किंवा ज्या काही गोष्टी येतात आहेत ह्या गोष्टींच्या माध्यमातून कंट्रोल करण्याचा प्रयत्न कुठे होतोय. मात्र या बदलत्या काळात आता प्रॅक्टिसेसही बदलाव्या लागणार आहेत. महात्मा गांधींनी चिमूटभर मीठ उचलून नमक नमक सत्याग्रह केला होता.
मीठ उचलून
आज आपण बघितलं तर चिमूटभर मीठ घेऊन कसं सत्याग्रह होऊ शकतो असं आपल्याला वाटेल, पण काळानुरूप या गोष्टी बदलत असतात आणि सत्याग्रह मात्र हा चिरकाल आणि शाश्वत स्वरूपाचा आहे. आणि या मोटस ऑपरेंडीच्या अनुषंगानं का कोण जाणे, म्हणजे जी शाश्वत आहे आणि जी लोकसहभागाच्या आणि पारदर्शकतेच्या अनुषंगाने आहे तिचा आदर हा सर्वदूर हा कुठेतरी कमी झालेला आढळून येतो.
हम्म
थिगळ लावणं, किंवा नळावर साधी पाणी पिणं, म्हणजे या गोष्टी आता मागासलेपणाच्या का समजल्या जातात याबद्दल मला एक सात्विक संताप हा व्यक्त करून द्या.
शॉर्टकट वापरणं,
आणि माझं जीवन आहे, मी वाड्या वस्त्यावरचा, पाड्यावरचा, आडवळणाच्या गावाचा आहे. सतरंजीवर मला झोप लागते, ते माझं जीवन आहे. मी प्रदेशाध्यक्ष झाल्यावर काही नाटक करत नाही, जे माझं जीवन होतं त्यानुसार मी इथपर्यंत पोहोचलेलो आहे.
लोकांना ते साधं पाहायची सवय नाही, कारण की आता नेता म्हटल्यानंतर
हा माझा प्रॉब्लेम नाही आहे, हा समाजाने आता नेता म्हटल्यावर तो एकदम हवेतूनच उतरला पाहिजे, तो लोकांपासून दूर राहिला पाहिजे. मी आता पासष्ट माझ्या नगरपालिकांमध्ये माझ्या सभा झाल्या, यामध्ये मी आता हेलिकॉप्टरनेच गेलो पाहिजे असं काही आवश्यक नाही. आणि हे सगळे जे संदर्भ म्हणजे निवडणुका, राजकारण जे महागडं केलं हे अनअफोर्डेबल आहे, हे समाजाला परवडणार नाही. आणि आपण राजकारणा राजकारण म्हणजे शेवटी काय, तर देश चालवण्याची लोकशाहीची प्रक्रिया, to the people, by the people, for the people, from the people, हेच सूत्र आपल्याला चालवायचं आहे.
by the people
आणि हे केवळ पाच हजार लोक जे आहेत, दोन हजार चारशे पन्नास आमदार आणि साडेसातशे खासदार, हेच पॉवर सेंटर न राहता त्या सत्तेचं डिव्होल्युशन करण्याच्या अनुषंगानं आपला प्रवास चालू नसून मुठभर लोकांचं ग्लोरिफिकेशन आणि त्याचा जलवा जो म्हटला जातो हा खरं भारतीय लोकशाहीचा आणि प्रत्येक नागरिकाचा अपमान आहे.
अपमान आहे. एक शेवटचा प्रश्न आता विचारते की काही ठिकाणी तुम्ही आता स्वबळावरती लढलात, जिल्हा परिषद आहेत, महापालिका आहे, या सगळ्या परिस्थितीमध्ये स्वबळावरती जागा लढवणं ही रिस्क वाटत नाही?
पक्षाची पुनर्बांधणी ही सर्वांनाच करायची असते, सत्तेतल्याही विरोधकातल्याही, आणि त्या पुनर्बांधणीच्या अनुषंगानं ती एक असणारी संधी आहे जागा. सर्वदूरच अलायन्स केल्यामुळे पक्ष कमजोर होतोय हे सर्वांचं त्यावर एकमत आहे. आणि जिथे आम्ही लढू शकतो, जिथे स्वबळावरची आमची ताकद आहे त्या ठिकाणी आम्ही स्वबळावर लढलो पाहिजे. ज्या ठिकाणी इतर पक्षांना सोबत घेऊन लढण्याची राजकीय आवश्यकता असेल किंवा संघटनात्मक परिस्थिती असेल किंवा ती परिस्थिती सापेक्ष, त्या ठिकाणी आम्ही आघाडी आणि युती केलेली आहे. मात्र मुळात या संदर्भामध्ये कुठलाही सेंट्रलाइज निर्णय आम्ही घेतलेला नाही. स्थानिक पातळीवर स्थानिक नेतृत्व, स्थानिक संघटनेनी निर्णय घ्यायचे, त्यांच्या पाठीशी उभं राहण्याची भूमिका प्रदेशने घेतलेली आहे. आता याच निवडणुका घेता घेता शासनाची, निवडणूक आयोगाची दमछाक झालेली आहे.
दमछाक झाली आहे.
त्यांचा चेहरा जो निवडणुकीत आता हा पुरता एक्सपोज झाला आहे. त्यामुळे पुढच्या निवडणुका कधी होतील हा एक नवीन प्रश्नार्थक चिन्ह या सगळ्या व्यवस्थेतून निर्माण झाला आहे. मात्र मुळात या सर्वांचे अधिकार हे आम्ही स्थानिक पातळीवर दिलेले आहेत. शेवटी डिव्होल्युशन ऑफ the power आणि सशक्तीकरणाची जी प्रक्रिया आहे ती केंद्रित निर्णयाच्या अनुषंगाने होणार नाही, विकेंद्रित ढाच्याच्या माध्यमातून आम्ही पुढे जात आहोत.
तर पाहिलं की एकूणच आव्हानांच्या काळामध्ये संधीचा फायदा घेत चांगल्या अर्थानं त्यातून नवनिर्माण करण्याचं एक ध्येय काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी ठेवलंय आणि वेगवेगळ्या ठिकाणी त्या पद्धतीची रिस्क ही ती घेत आहेत.
अ, पक्षीय राजकारणासोबत, सत्तेच्या राजकारणासोबतच काँग्रेसचा विचार जो आहे तो पुन्हा एकदा रुजवण्यासाठी त्यांच्या नेतृत्वाखाली ते प्रयत्न करतात. तुम्ही आमच्याशी बोलायला वेळ दिला त्यासाठी धन्यवाद.
Thank you.